पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
खाते वाटपावरून सुरू असलेल्या तिढ्यावर तोडगा काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पक्षाचे वरिष्ठ नेते तथा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची गुरुवारी भेट घेतली. भाजपचे संभाव्य मंत्री कोण कोण असतील आणि त्यांच्याकडे कोणकोणती खाती देण्यात येतील याची माहिती फडणवीस यांनी अमित शाह यांना दिली आहे. त्याचवेळी गृह आणि नगरविकास खात्यावर अडून बसलेले किंबहुना नाराज असलेले Eknath Shinde यांना फडणवीस यांनी अमित शाह यांच्यासोबतच्या बैठकीतूनच फोन केल्याचं समजतंय. Maharashtra विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या देदीप्यमान विजयामुळे सरकारमधील सत्ता वाटपाची पूर्ण समीकरणेच बदलून गेल्यात. त्यामुळे नव्या समीकरणांवर आधारित सत्ता वाटपाचे सूत्र ठरावे यासाठी भाजप अंतर्गत दबाव असल्यानं महत्त्वाच्या खात्यावरील दावा सोडण्यास भाजप तयार नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे Eknath Shinde खाते वाटपावर नाराज होते. त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला, पण उभय नेत्यांच्या भेटीत तोडगा निघाला नाही. गुरुवारी फडणवीस यांनी मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर अमित शाह यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. Eknath Shinde यांच्या नाराजीबद्दल फडणवीस यांनी अमित शाह यांना अवगत केलंय. अमित शाह यांच्या सूचनेनुसार फडणवीस यांनी Eknath Shinde यांना फोन केला. अमित शाह यांनी स्वतः Eknath Shinde यांच्या मागण्यांबद्दल जाणून घेतले. अगदी गृह खात्याच्या मागणी संदर्भानेही त्यांच्याशी चर्चा केल्याचं कळतंय. यानंतर तिन्ही नेत्यांमध्ये साधक बाधक चर्चेनंतर सत्ता वाटपाचे अंतिम सूत्र ठरवल्याचं सांगण्यात आलंय. मात्र अमित शाह यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर शेवट गोड झाला का यावर शिंदे यांची प्रतिक्रिया येत नाही तोवर तूर्त तरी प्रश्नचिन्ह उपस्थित आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.